अ, सर्वप्रथम मी आपले माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना भरपूर वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते. त्यांचं आरोग्य चांगलं राहो. जो देशासाठी इतकं चांगला विचार करत होते, त्याच्यासाठी आम्ही नागरिकांनीही चांगला विचार केला पाहिजे आणि त्यांच्या आरोग्यासाठी, देशाच्या कल्याणकारासाठी आम्ही म्हणजे आमचे अ, कार्यशील आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आज अ, भगवद्गीताचं पठण ठेवलेलं आहे, महायज्ञ ठेवलेला आहे आणि त्यानिमित्तानं इथे अ, अडीचशेहून जास्त महिला ह्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. ह्या पठणाने किंवा ह्या यज्ञाने ही जी व्हायब्रेशन्स तयार होईल, कदाचित ह्या या व्हायब्रेशननी देशात घडणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टी होणार आहेत आणि त्यासाठी पनवेलकरांचंही चांगलं होणार आहे. मला खूप अभिमान वाटतो आमच्या कार्यशील आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं की यांनी इतकं चांगला उपक्रम तयार केलेला आहे. भगवद्गीताच्या पठणाने, या श्लोकच्या पठणाने हा जो आपल्या शरीरात तर चांगला इफेक्ट होतोच, पण आपल्या परिसरात देखील हा याचा अ, चांगला इफेक्ट होत असतो आणि खरं तर अ, खूप चांगला अनुभव येणार आहे आपल्या ह्याच्यातून. मला असं वाटतं खूप लांबून लांबून ह्यासाठी महिला आलेल्या आहेत. त्याच्यासाठी अ, संस्कृत मराठी म्हणून एक अ, संस्था आहे, त्यांनी भाग घेतला आहे, न्यास संस्था आहे, त्यांनीही भाग घेतलेला आहे आणि त्यांच्या स्वरूपाने त्यांच्यासोबत आपण हे भगवद्गीता पठण करणार आहोत. आणि यासाठी पनवेलकर तर येतात आहे, पण लांबून लांबून देखील महिला याच्यात सहभागी झालेल्या आहेत. मला असं वाटतं महिलांचा उत्साह बघा की नरेंद्रजी मोदी म्हणजे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं अ, आरोग्य कसं चांगलं राहील, कारण जो देशाचा विचार करतोय, जो पदोनपदो स्वतःचा विचार न करता अ, सगळ्याकडे जाऊन आपल्या देशाची प्रगती कशी होईल याचा विचार करत असतो आणि म्हणून आम्हीही त्यांच्या आरोग्याचा विचार करत असतो. असंच दीर्घ आयुष्य त्यांना लाभो आणि स्वस्थ राहावं ही मनापासून इच्छा व्यक्त करते.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.